नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, 70,000 आशा स्वयंसेविका बेमुदत संपावर जाणार, आजपासून ऑनलाईन काम बंद आंदोलन. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राज्यातील ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेची महत्त्वाची कामे सांभाळणाऱ्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. परंतु प्रत्यक्षात आरोग्य विभागाने शासकीय आदेश न काढल्याने राज्यातील 70,000 आशा सेविका व 3,000 गटप्रवर्तकांनी आज शुक्रवारपासून ऑनलाईन काम बंद आंदोलन पुकारले आहे. तटपुंजा पगारावर काम करत असलेल्या राज्यातील 70,000 आशा सेविका आणि 3,000 गटप्रवर्तकांनी मानधनवाढीची मागणी केली आहे. या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी आज शुक्रवारपासून ऑनलाईन काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आशा सेविकांनी मोर्चा काढला होता. मात्र या मोर्चाची सरकारने दखल घेतलेली नाही असे संघटनेच्या पत्रकात नमूद केले आहे. परिणामी 29 डिसेंबरपासून आशा सेविकांनी बेमुदत ऑनलाईन काम बंद करण्याचा निर्णय घेतला आहे असे आशा संघटनेचे नेते M.A. Patil यांनी यावेळी म्हटले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि अशीच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.